गोंदिया जिल्ह्यात 9 आणि 10 सप्टेंबरला अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात पूर परिस्थिती निर्माण झाली होती. त्यामुळे जिल्ह्यात जलजन्य आजार पसरतील अशी भीती निर्माण झाली होती. यावर प्रशासनाला नियंत्रण घालण्यास यश मिळाले आहे. परंतु जिल्ह्यात मलेरिया, डेंग्यू, चिकनगुनिया सारख्या डासजन्य आजारांना शिरकाव झाला असून जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात रुग्ण हे आढळून आले आहेत. आतापर्यंत जिल्ह्यात मलेरियाचे 335 रुग्ण, डेंग्यूचे 94 तर चिकनगुनियाचे 161 रुग्ण हे आढळून आले. असे असले तरी यामध्ये कोणाचेच निधन झाले नाही. मात्र नागरिकांनी स्वच्छतेकडे विशेष लक्ष द्यावे, डासांचा नायनाट करावा, जेणेकरून आपली स्वतःची यापासून मुक्तता होईल, असे आवाहन जिल्हा आरोग्य अधिकारी नितीन वानखेडे यांनी केले.
आपल्या गोंदिया जिल्ह्यामध्ये पूर परिस्थिती निर्माण झाली होती जास्त पाऊस पडल्यामुळे आणि त्यानंतर मग आपल्याला जलजन्य किंवा आणि कीटकजन्य आजार होण्याचा जास्त धोका संभवतो. आजाराच्या संदर्भात नक्कीच आपल्याकडे मलेरिया आणि डेंग्यू आणि चिकनगुनियाचे केसेस वाढलेले आहेत, कारण जे शक्यतो ह्या आपल्या डासांमुळे होतात आणि डासं तयार करण्यासाठी ज्या अळ्या निर्माण होतात त्या आपल्याकडे स्वच्छ पाणी, खराब पाणी ह्या दोन्ही पाण्यामध्ये ते खराब होत असतात, तयार होत असतात. मलेरियाचे आतापर्यंत आपल्या जिल्ह्यामध्ये 335 केसेस आहेत, 94 केसेस ह्या आपल्या डेंग्यूच्या आहेत आणि चिकनगुनियाचे आतापर्यंत 61 केसेस ह्या निदान झालेल्या आहेत. अजूनपर्यंत याच्यामध्ये म्हणजे सुदैवाची गोष्ट आहे की कोणत्याही प्रकारची डेथ आपल्याकडे झालेली नाही आहे. मलेरिया एंडेमिक झोन जे आहे आपले, ज्याच्यामध्ये जास्त मलेरिया राहतो असं आपल्या जे अतिदुर्गम भाग आहे आपला देवरी सालेकसा, तरी पण मलेरियाचे केसेस हा सर्वदूरच निघतात, म्हणजे गोंदियातसुद्धा निघत आहेत, तिरोडा ब्लॉकमध्ये पण निघत आहेत. याच्यामागचं कारण एकच आहे की आता पाऊस नक्की पडून गेलेला आहे, त्याच्यामुळे आजूबाजूला पाणी साचलेलं आहे. घरोघरीसुद्धा प्रत्येकाच्या घरी कुंडे आहेत किंवा प्रत्येकाच्या घरी काही गाईचे गोठे आहेत किंवा इतर नाल्या साफ करणे अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण प्रत्येक साचलेल्या पाण्यामध्ये आपल्याला डास अळ्या उत्पन्न होणार आणि त्याच्यापासून मग मलेरिया किंवा डेंग्यूचे डास होण्याची शक्यता आहे. आणि चिकनगुनिया आणि डेंग्यू याचे डास ची जी काही आपले हे आहे वेक्टर, ते आपलं सारखंच आहे, त्याच्यामुळे स्वच्छतेकडे लक्ष देणं अत्यंत महत्त्वाचं आहे.
प्रिया, तुला माझ्या गावचे मित्र माहिती आहेत ना? अगं तो शंकर, गणू, सगळ्यांची मुलं ना आता शाळेत जायला लागलीत ग.
त्या नीमा काकू आहेत ना, त्यांचा राजू हा तुझा प्लॅन सक्सेसफुल होऊ देईल असं मला नाही वाटत.
एक मिनिट, म्हणजे तू राजूच्या मुलीबद्दल बोलतेस का?
हो हो, तिच्याच बद्दल बोलते. त्याचं असं म्हणणं आहे की मी घरचं बघू का मुलीच्या शिक्षणाचं बघू?
अगं वेडा आहे का तो? त्याला कुठे काय करायचंय? मुलीच्या शिक्षणासाठी मुलगी अगदी 18 वर्षांची होईपर्यंत maharashtra शासनाच्या लेक लाडकी योजनेमार्फत टप्प्याटप्प्याने शिक्षणासाठी पैसे दिले जाणार आहेत.
अरे वा.
आता हे ऐकल्यानंतर ना तो राजूच काय, नीमा काकू पण नाव घालते का नाही बघ शाळेत.
<laughs> चला, म्हणजे एकही मुलगी शिक्षणापासून वंचित राहता कामा नये हा तुझा संकल्प तू पूर्ण करणारच.
करणारच.
<laughs>
<laughs>
राज्यातील प्रत्येक सुज्ञ नागरिकांनी असा संकल्प केला तर शाळाबाह्य मुलींची संख्या शून्यावर आणता येईल.
लाडक्या लेकीच्या पंखांना बळ हीच आहे maharashtra सरकारची तळमळ.
राजू दादाला मुलगी झाली, राजू दादाला मी तुला बोलले होते ना मुलगीच होणार म्हणून.
हो हो हो. हा, तू बोलली होती बर का.
आता मी तुला 5000 रुपये देणार आहे आणि पहिली शाळेत घातलं की 6000 रुपये.
हो.
आणि हो, जेव्हा ती 6वीत जाईल ना तेव्हा 7000 रुपये आणि 11वीत जाईल तेव्हा 8000 रुपये मी तिला देणार आहे.
एवढंच नाही, ती 18 वर्षाची झाली की 75,000 रुपये द्यायला मी तयार आहे.
एवढे पैसे? आता तुम्ही सगळे मिळून माझी चेष्टा करताय ना? हा? काय?
नाही रे दादा, तुला फक्त जवळपासच्या अंगणवाडीमध्ये जाऊन लेक लाडकी योजनेमध्ये तुझ्या मुलीच्या नावाची नोंदणी करायची.
एवढंच करायचं होय? धन्यवाद बरं का माझ्या लेकींनो.
या लहान मुलींप्रमाणेच आपल्या जवळच्या गरजू लोकांना लेक लाडकी योजनेची माहिती देऊयात आणि आपल्या लेकींचे उज्ज्वल भवितव्य घडवण्यासाठी हातभार लावूया.
लाडक्या लेकीच्या पंखांना बळ हीच आहे.